विभो नीतिमार्ग गोविंदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोरम.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली.
चारपैकी एक निबंध लिहा.
समजून घेत असताना आपल्याला यातला हा फरक लक्षात आला पाहिजे. म्हणून सेवेकऱ्यांची जबाबदारी केवळ उपासनेपुरती मर्यादित नसून या राष्ट्राला घडवण्यासाठी हे विविध उपक्रम आणि विभागांमध्ये सक्रिय सहभागी होणं गरजेचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ह्या सेवा केंद्राला केंद्र म्हणतात. मंदिर, देऊळ, मठ आपल्या केंद्राला कधीच म्हटलं जात नाही. म्हणून ही जी काही संस्कार केंद्र, सेवा केंद्र आज मोठ्या प्रमाणात राष्ट्रावर निर्माण होत आहेत नवी पिढी, कारण वय वर्ष पाच ते अठरा या वयोगटासाठी बालसंस्कार, त्यानंतर युवा प्रबोधन, युवा प्रबोधना.
जे मला आवडतं काय आहे, जे मला आवडतं आणि माझं ब आहे ते मी मनापासून करतो, ते मी मनापासून करते. असंच असतं ना, जे मला आवडतं ते मी मनापासून करतो ना, बरोबर? खरं आहे अगदी नाही, युनिव्हर्सल ट्रूथ आहे ते. आता मी काय केलं, बीला पुढे आणलं आणि जे मला आवडत नाही, जे मला आवडत नाही त्याला मी बी जोडलं. बी काय, ते मनापासून मी करायला सुरुवात केली, is equal to ए होणार आहे. ए काय, ते मला आवडायला लागेल. इतकं सोपं आहे मुलांना, आम्हाला कोणीच सांगत नाही. लक्षात घ्या, हे करायला पाहिजे. जे आवडत नाही ते मनापासून करायला लागा, तुम्हाला आवडायला लागेल. काय कठीण आहे असं राहणार नाही, काय कठीण नाही. सायकोलॉजी काय म्हणते, रोज सकाळी चार वाजता उठून अभ्यास करत होते, तेव्हा I S झाले, I P S झाले.
समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. आज आपण सर्वजण बालसंस्कार विभागाच्या माध्यमातून Mhasawad जिल्हा तालुका जिल्हा धुळे या क्षेत्रामध्ये जो काही आदरणीय नितीन भाऊ गुरुपुत्र यांच्या माध्यमातून जो काही
असंच नाही होत आहे, खूप मेहनत करावी लागते, खूप अभ्यास करावा लागतो. हे पहिलं लक्षात घ्या.
ग्रॅज्युएशन झालं का?
बालसंस्कार विभागाचा
पाचवीपासून
नाव नोंदणी बँकिंगसाठी आहे.
कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
I C I C Axis
यासोबतच स्वयंरोजगार
मुंबईला
आणि H D F C.
विभागाच्या माध्यमातून विविध पदांसाठी
नोंदणी कर आता इंटरव्ह्यू.
करिअर राज्य प्रशासकीय प्रशिक्षण संस्था आहे महाराष्ट्र सरकारची, तिथे त्यांना प्रवेश मिळाला.
प्लेसमेंट इथे देण्याचं जो काही स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित स्वयंरोजगार विभागाचं कार्य आहे, त्या या ठिकाणी याची सुरुवात करण्यात येत आहे.
रोज सकाळी साडेपाच वाजता विश्वनाथ नांगरे पाटील लायब्ररी उघडायचे आणि साडे अकरा वाजता बंद करायचे.
प्राथमिक प्रतिनिधी स्वरूपातील या संपूर्ण कार्यक्षेत्रातील कार्यरत असणारे प्रतिनिधी व आज खऱ्या अर्थाने बँकिंग क्षेत्रातून ज्यांनी या कार्यासाठी प्लेसमेंट देण्याचा प्रयत्न केलेले असे आमच्या कार्यकारी अधिकारी तसं ॲग्रिकल्चर विभागातून ज्या काही प्लेसमेंट देण्यासाठी आलेले अधिकारी आहेत, यांच्या समवेत मी आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात परमपूज्य गुरुमाऊली परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशाने आदरणीय आबासाहेब आणि आदरणीय नितीन भाऊ यांच्या चरणी त्रिवार वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्याचं मी विनंती करतो.
एक जरी झाला
मी प्रतिनिधी स्वरूपातून आपल्या या स्थानिक प्रतिनिधींना विनंती करतो की आलेल्या प्रतिनिधींना आपण गुलाब पुष्प देऊन सर त्यांचं स्वागत करावं आणि आजच्या या कार्याला आपण शुभारंभाकडे जाऊया. श्री स्वामी समर्थ.